नुकताच दोन दिवसापूर्वी शरद पवार यांची प्रकृती खालावली होती, त्यामुळं त्यांना बारामतीमध्ये ॲडमिट केलं होतं. त्यांची प्रकृती अजूनच बिघडली, त्यामुळं त्यांना पुण्याच्या रुबी हॉल क्लिनिक येथे हलवण्यात आलं. ही बातमी अजित पवार यांच्याकडे पोचली आणि ही कळताच अजित पवार हेलिकॉप्टरने डायरेक्ट आले पुण्यात आणि पुण्यात येऊन त्यांनी शरद पवार यांची भेट घ्यायचं ठरवलं. अशी बातमी सगळीकडे पसरत होती आणि त्यांचे हे व्हिडिओ पण व्हायरल होत आहेत की आले बरं का दादा वापस, आता दादा परत जाऊन शरद पवारांना भेटले, त्यांची प्रकृतीची चौकशी केली, हाल अहवाल घेतला आणि पूर्ण असे क्लिप्स सध्या व्हायरल होत आहेत. अजून असंही होत आहे की सर्वजण म्हणतात की दादांच्या जीवाला खूप धोका होता, त्यामुळं शरद पवार यांनी दादांना लपवले,
मला माहिती आहे, माझ्यावर सत्तर हजार कोटीचा अं, भ्रष्टाचाराचा आरोप झाला झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे का? आहे का?
कारण खरे मास्टरमाइंड हे शरद पवार आहेत. त्यांच्या जीवाला धोका होता, त्यामुळे त्यांनी परदेशात त्यांना लपवलं आणि दादा परत नऊ तारखेला परत येणार.
एकच वादा म्हणताय तुम्ही, परंतु सगळ्यांची साथ गरजेची आहे.
सगळीकडं एकच चर्चा चालू आहे, ती म्हणजे दादा जिवंत आहे आणि त्याबद्दल त्यांचा पुरावा भेटला आहे. कारण सुरुवातीला म्हणत होते की सहा बॉडी आहेत, नंतर कळालं की पाचच बॉडी आहेत आणि एक दोन नाही तर दहा दावे आहेत की अजित पवार ह्यांचा अपघात नाही तर घातपात आहे आणि बारा जानेवारीला त्यांचं विलिनीकरण होतं, तेही केलेलं नाही आहे. त्यानंतर चर्चा चालू झाली की श्रद्धांजलीचे बॅनर काढा, दादा जिवंत आहेत आणि दादा नऊ तारखेला परत येणार.
नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, मी केवळ शब्दाचा पक्का नाही तर कामाचा माणूस आहे. दिलेला शब्द पाळणं ही माझी ओळख आहे.
शेवटी कोण म्हणतंय की दादा जिवंत आहे, कोण म्हणतंय की दादांना लपवलंय, कोण म्हणतंय की दादा नऊ तारखेला येणार, कोण म्हणतंय की दादा बावीस तारखेला परतणार. पण सत्य हेच आहे की दादा आज आपल्यात नाही आहेत. कारण दादा जर विमानातून उडी मारली असती तर त्यांचा बॉडीगार्ड पण त्यांच्यासोबत असता आणि दादांना जर खरंच लपून बसता आलं असतं तर त्यांनी चार पाच लोकांचा उगाच जीव धोक्यात घातला नसता. सत्य हेच आहे की दादा आता आपल्यासोबत नाही आहेत आणि याची खात्री रोहित पवार यांनी दिली आहे.
की जी घटना झाली नाही, जे दादांना झालं नाही आपल्या सर्वांना वाटतं, तसं नसून ही घटना झाली आहे. आणि आज दादा आपल्यामध्ये नसले नसले तरी सुद्धा विचाराने ते आपल्या सर्वांबरोबर आहेत. ते हे एक प्रेझेंटेशन इथं मी तुमच्या सर्वांसाठी केलेलं आहे. या प्रेझेंटेशनमध्ये मी स्वतः, माझी टीम, मित्र, ज्यांच्या कोणाकडे पर्यंत मी पोचू शकलो त्यांच्याकडनं जी जी माहिती आम्हाला मिळाली ती माहिती या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. काही लोक म्हणतील ही कुठून आणली, कशी आणली.
ही आम्ही आणली आहे. अजितदादा अजितदादांच्या प्रेमापोटी ही माहिती आम्ही गोळा केलेली आहे. मी सरकारमध्ये नाही, आम्ही सरकारमध्ये नसलो तरी जे काही जमलं, कारण का शेवटी दादा असतील, साहेब असतील, आम्हा सर्वांना एवढंच सांगितलेलं आहे की प्रयत्न करत राहावा आणि तो प्रयत्न या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून हाच केलेला आहे की खरं काय घडलं याची माहिती लोकांना पाहिजे, आम्हाला माहिती पाहिजे, म्हणून हा प्रामाणिक असा प्रयत्न तिथं केलेला आहे. माझ्यासारख्या छोट्या